तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रिव्हिजन सिरीजच्या पहिल्या लेक्चरमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये सर्वात प्रथम भूगोल विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा आराखडा बघणार आहोत, म्हणजेच पेपर पॅटर्न बघणार आहोत. अचूक पर्याय निवडा हा प्रश्न प्रकार आणि वेगळा घटक ओळखा हा प्रश्न प्रकार बघणार आहोत. म्हणजेच आपण आजच्या लेक्चरमध्ये हे दोन प्रश्न प्रकार अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर बघा, ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही रिव्हिजन सिरीजबद्दल, तर बघा ह्या रिव्हिजन सिरीजमध्ये आपण संपूर्ण दहावीचा सिलेबस बोर्डाच्या परीक्षेच्या आधी रिव्हिजन करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना एखाद्या पर्टिक्युलर टॉपिकमध्ये अडचण आहे त्या विद्यार्थ्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये तसं सांगायचं आहे, त्या पर्टिक्युलर टॉपिकवरती मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ हा प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पेपर पॅटर्न बघू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा इयत्ता दहावीचा भूगोल विषयाचा पेपर एकूण 40 गुणांचा असतो आणि तुम्हाला 2 तासाची वेळ बोर्डाकडनं दिलेली असते. तुम्हाला 2 तासामध्ये 40 गुणांचा पेपर हा सोडवायचा असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पहिला प्रश्न, तर बघा तुमचा पहिला प्रश्न असणार आहे अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर बघा हा प्रश्न तुमचा एकूण 4 गुणांचा असतो आणि ह्या प्रश्न प्रकारामध्ये बघा तुम्हाला अचूक गट ओळखा, अचूक सहसंबंध ओळखा असे प्रश्न देखील तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एकूण 4 उपप्रश्न दिले जातात आणि प्रत्येक उपप्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा असतो, म्हणजे प्रत्येक उपप्रश्न हा तुमचा 1 गुणांचा असतो. असा एकूण 4 गुणांचा असणार आहे तुमचा प्रश्न क्रमांक 1. यानंतर बघा तुमचा प्रश्न क्रमांक 2 असणार आहे योग्य जोड्या जुळवा. तर बघा हा देखील प्रश्न तुमचा 4 गुणांचा असतो. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला चुकीची जोडी ओळखा, साखळी पूर्ण करा, विधानांचा योग्य क्रम लावा, वेगळा घटक ओळखा असे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा प्रश्न असतो. तर बघा प्रश्नपत्रिकेतला पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न या दोन्ही प्रश्न प्रकारांमधले तुमचे हक्काचे गुण असतात. यानंतर बघा तुमचा पुढचा प्रश्न असतो, पुढे दिलेल्या प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतेही 4, आणि हा प्रश्न तुमचा एकूण 4 गुणांचा असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्न प्रकारामध्ये एकूण तुम्हाला 5 उपप्रश्न दिले जातात. यापैकी कोणतेही 4 उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात, म्हणजे प्रत्येक प्रश्न तुमचा 1 गुणाचा असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला नावे द्या, फरक स्पष्ट करा, चूक की बरोबर ते सांगा, टिपा लिहा असे प्रश्न देखील तुम्हाला विचारले जातात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नावे द्या हा प्रश्न जर विचारला गेला प्रश्न क्रमांक 3 मध्ये, तर तुम्हाला एकूण 5 उपप्रश्न दिले असतात. 5 पैकी कुठलेही 4 उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. जर तुम्हाला फरक स्पष्ट करा हा प्रश्न विचारला तर तुम्हाला 3 फरक स्पष्ट हे विचारले जातात. 3 पैकी कुठलेही 2 फरक स्पष्ट करा हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात, म्हणजे प्रत्येकी प्रश्न तुमचा 2 गुणांचा असणार आहे. जर तुम्हाला चूक की बरोबर हा प्रश्न विचारला तर तुम्हाला 5 उपप्रश्न दिले जातात आणि तुम्हाला त्यापैकी कुठलेही 4 उपप्रश्न सोडवायचे असतात, म्हणजे प्रत्येकी उपप्रश्न तुमचा 1 गुणाचा असणार आहे. जर तुम्हाला टिपा लिहा हा प्रश्न जर विचारला गेला तर तुम्हाला 3 टिपा लिहांपैकी कुठल्याही 2 टिपा तुम्हाला सोडवायच्या असतात, म्हणजे प्रत्येकी प्रश्न तुमचा 2 गुणांचा हा असणार आहे. तर बघा हा होता तुमचा प्रश्न क्रमांक 3.
तर बघा प्रश्न क्रमांक 3 देखील तुमचा 4 गुणांचा असतो आणि अगदी सोपा प्रश्न असतो. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 अ. तर बघा प्रश्न क्रमांक 4 अ हा देखील प्रश्न तुमचा 4 गुणांचा असतो आणि हा प्रश्न तुमच्या नकाशावर आधारित असतो. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एक ब्लँक नकाशा प्रोव्हाइड केलेला असतो आणि त्यामध्ये तुम्हाला विविध स्थान हे दर्शवायचे असतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एकूण 6 बाबी दिल्या जातात. 6 पैकी कुठल्याही 4 बाबी तुम्हाला नकाशामध्ये प्लॉट करायच्या असतात. तर बघा हा प्रश्न असतो तुमचा एकूण 4 गुणांचा, म्हणजे प्रत्येक स्थान प्लॉट करण्यासाठी तुम्हाला 1 गुण हा दिलेला असतो. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तुमचा पुढचा प्रश्न असणार आहे प्रश्न क्रमांक 4 आ. तर बघा प्रश्न क्रमांक 4 आ हा देखील प्रश्न तुमच्या नकाशावर आधारित असतो. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एक नकाशा दिला असतो आणि त्या नकाशाचं वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची असतात. तर बघा हा देखील प्रश्न तुमचा एकूण 4 गुणांचा असतो. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये एक नकाशा दिला असतो आणि त्या नकाशावर आधारित तुम्हाला 5 प्रश्न दिले जातात. 5 पैकी कुठलेही 4 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. तर बघा म्हणजेच तुमचा एक प्रश्न असणार आहे एका गुणासाठी. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तुमचा पुढचा प्रश्न असणार आहे प्रश्न क्रमांक 5, पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. तर बघा कोणतेही 2 भौगोलिक कारणं तुम्हाला सोडवायची असतात आणि हा प्रश्न असतो तुमचा 6 गुणांचा, म्हणजे तुम्हाला एक भौगोलिक कारण लिहायचे 3 गुणांसाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो ह्या भौगोलिक कारणांमध्ये तुम्हाला एकूण 4 विधाने दिले जातात. 4 पैकी कुठलेही 2 विधाने तुम्हाला सोडवायची असतात. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तुमचा पुढचा प्रश्न असणार आहे प्रश्न क्रमांक 6. तर बघा प्रश्न क्रमांक 6 एकूण 6 गुणांचा असतो आणि ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक 6 अ किंवा प्रश्न क्रमांक 6 आ या दोन्ही प्रश्नांपैकी एक प्रश्न हा सोडवायचा असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो अगदी सोपे प्रश्न असतात आणि 6 गुण ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुमचे हक्काचे असतात. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक 6 अ असतो सांख्यिकी माहितीवर आधारित. तुम्हाला ह्या सांख्यिकी माहितीवरती एक आलेख तयार करायचा असतो आणि त्या खालील आलेखावरती तुम्हाला 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची असतात. म्हणजे तुम्हाला आलेख तयार करण्यासाठी 3 गुण आणि त्याखालील प्रश्न सोडवण्यासाठी 3 गुण असा एकूण 6 गुणांचा तुमचा हा प्रश्न असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न अगदी सोपा असतो आणि बरेचसे विद्यार्थी ह्या प्रश्न प्रकारामध्ये चूक करतात. तर बघा ज्या विद्यार्थ्यांना आलेख ड्रॉ करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो, आपण रिव्हिजन सिरीजमध्ये आलेखावरचे प्रश्न, नकाशावरचे प्रश्न हे सर्व प्रश्न प्रकार अभ्यासणार आहोत. तर बघा तुमचा पुढचा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 6 आ. तर बघा प्रश्न क्रमांक 6 आ ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला आलेखाचे वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे सोडवायची असतात. तर बघा हा देखील प्रश्न तुमचा 6 गुणांचा असतो. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एक आलेख दिलेला असतो आणि त्या आलेखावर तुम्हाला 6 प्रश्न विचारले जातात, म्हणजे प्रत्येक प्रश्न तुमचा 1 गुणाचा असणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचा प्रश्न क्रमांक 6 आ असणार आहे. तर बघा प्रश्न क्रमांक 6 मध्ये तुम्हाला अ प्रश्न किंवा आ प्रश्न या दोन्ही उपप्रश्नांपैकी एक उपप्रश्न हा सोडवायचा असतो.
यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेतला शेवटचा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 7. तर बघा हा प्रश्न असतो पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. तर बघा कोणतेही 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात, म्हणजे तुम्हाला कुठलेही 2 उपप्रश्न हे सोडवायचे असतात. एकूण 8 गुणांचा हा प्रश्न असतो, म्हणजेच तुम्हाला प्रत्येकी प्रश्न असणारे 4 गुणांसाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला फरक स्पष्ट करा. तर बघा फरक स्पष्ट करा हा देखील प्रश्न प्रकार तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर बघा तुम्हाला एकूण 3 उपप्रश्न दिले जातात. 3 उपप्रश्नांपैकी कुठलेही 2 उपप्रश्न हे सोडवायचे असतात. प्रत्येकी प्रश्न हा तुमचा 4 गुणांचा असतो. तर बघा अशा पद्धतीने असणारे तुमचा भूगोल विषयाचा पेपर पॅटर्न. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्नपत्रिकेमध्ये जो पहिला प्रश्न तुम्हाला विचारला जातो, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर बघा ह्या प्रश्न प्रकाराची आपण रिव्हिजन करणार आहोत. तर बघा ज्या विद्यार्थ्यांना ह्या प्रश्नांची उत्तरे ऑलरेडी माहिती आहेत त्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला पॉज करायचे आणि कमेंट सेक्शनमध्ये ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना ह्या प्रश्नांची उत्तरं माहीत नाही त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि व्हिडिओ सुरू असतानाच हे सर्व प्रश्न तुम्हाला पाठ करायचे आहेत, जेणेकरून बघा तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये दुसरा अभ्यास करण्याची गरज नसणार आहे. कारण बघा हे जे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतोय हेच प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत पाहायला मिळतील. कारण बघा हे सर्व प्रश्न मी तुमच्या स्वाध्यायातनं बोर्डाने जी तुम्हाला भूगोल विषयाची क्वेश्चन बँक दिलेली आहे त्या क्वेश्चन बँकमधनं आणि बोर्डाच्या परीक्षेत वारंवार रिपीट होणारे प्रिव्हियस इयर क्वेश्चन यातनं हे प्रश्न मी बनवलेले आहेत. त्यामुळे बघा तुम्हाला इतर अभ्यास करण्याची गरजही नसणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अचूक पर्याय निवडा. तर बघा अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा हा प्रश्न तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये 4 गुणांसाठी विचारला जातो. तर बघा यामध्ये तुम्हाला 4 उपप्रश्न दिले असतात आणि प्रत्येक उपप्रश्न तुमचा 1 गुणाचा असतो, म्हणजेच तुम्हाला चारीच्या चारी उपप्रश्न हे सोडवायचे असतात. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये बरेचसे विद्यार्थी गोंधळ करतात. तर बघा अचूक पर्याय निवडून विधान तुम्हाला पूर्ण करायचं असतं. बरेचसे विद्यार्थी काय करतात, फक्त ह्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 2 असेल तर उत्तर पुस्तिकेमध्ये फक्त ऑप्शन नंबर 2 नवी दिल्ली असं लिहितात. पण बघा तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये हे विधान पूर्ण करायचं असतं, म्हणजे तुम्हाला नवी दिल्ली ही भारताची राजधानी आहे अशा पद्धतीचं वाक्य तुम्हाला उत्तर पुस्तिकेमध्ये लिहिणं अपेक्षित असतं. तर बघा आपण रिव्हिजन सिरीजला सुरुवात करू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आपला, टिंबटिंब ही भारताची राजधानी आहे. तर बघा बरेचसे विद्यार्थी म्हणतील की सर एवढे सोपे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत विचारले जातात का? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपे प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत विचारले जातात. तर बघा हा देखील प्रश्न वारंवार बोर्डाच्या परीक्षेमध्ये रिपीट होतो आणि बरेचसे विद्यार्थी यामध्ये देखील गोंधळ करतात. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तुमचं नवी दिल्ली. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब ही ब्राझीलची राजधानी आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ब्राझीलची राजधानी असणारी आपली ब्राझिलिया हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला तिसरा प्रश्न आहे, भारताची जास्तीत जास्त भूसीमा ह्या देशाशी संलग्न आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन नंबर 1 हा तुमचा करेक्ट असणार आहे. तर बघा भारताची जास्तीत जास्त भूसीमा ही बांगलादेश या देशाची संलग्न आहे.
यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तुमचा पुढचा प्रश्न. तर बघा पुढचा प्रश्न आहे ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग. तर बघा ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग आणि त्यापुढे तुम्हाला फिल इन the ब्लँकसाठी जागा सोडलेली. तर बघा ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग हा ऑप्शन नंबर 1 हा तुमचा करेक्ट आहे. तर बघा ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग हा उच्च भूमीचा आहे, हे ह्या प्रश्नाचं तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पाचवा प्रश्न, भारत व ब्राझील ह्या दोन्ही देशातील राजवट कोणत्या प्रकारची आहे? तर बघा भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांची राजवट प्रजासत्ताक प्रकारची आहे, म्हणजे तुमचा ऑप्शन नंबर 3 हा करेक्ट असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो सहावा प्रश्न. तर बघा ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः, तर हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे आणि 4 ऑप्शन्स तुम्हाला दिलेले. तर बघा ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी वस्तीसाठी प्रतिकूल असणार आहे, तर ऑप्शन नंबर 2 तुमचा करेक्ट असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, क्षेत्र भेटीसाठी उपयुक्त साहित्य नाही. तर बघा बरेचसे विद्यार्थी यामध्ये गोंधळ करतात, तुम्हाला उपयुक्त साहित्य नाही असं विचारलेले. तर बघा आरेखन दंड ऑप्शन नंबर 4 हा या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आठवा प्रश्न, ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने व्यवसायावर अवलंबून आहे. तर बघा ब्राझील देशाची अर्थव्यवस्था कोणत्या व्यवसायांवरती अवलंबून आहे? तर बघा ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. तर बघा ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही तृतीयक व्यवसायांवरती आधारित आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, भारताच्या अतिउत्तरेकडे कोणती वने आढळतात? तर बघा भारताच्या अतिउत्तरेकडे हिमालयातील वने आढळतात, तर ऑप्शन नंबर 3 ह्या प्रश्नाचं उत्तर करेक्ट असणार आहे. यानंतर बघा आपला 10वा प्रश्न, भारतात कोणत्या राज्यात लोहमार्गाचे जाळे विरळ आढळते? तर बघा भारतात कोणतं असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये लोहमार्गाचे जाळे हे विरळ आढळतं? तर बघा ह्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे तुमचं ऑप्शन नंबर 4. तर राजस्थान हे राज्य आहे ज्या राज्यामध्ये लोहमार्गाचे जाळे विरळ आढळते. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला 11वा प्रश्न, दक्षिण अमेरिका खंडातील हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाही. तर बघा हा देखील प्रश्न वारंवार रिपीट विचारला जातो, कारण बघा हा प्रश्न तुमच्या स्वाध्यायामध्ये दिलेला आहे. तर बघा ह्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे चिली इक्वेडोर, तो ऑप्शन नंबर 1 ह्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. तर बघा दक्षिण अमेरिका खंडातील चिली इक्वेडोर हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाही. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक ह्या नावाने ओळखले जाते. तर बघा भारतात सगळ्यात दक्षिणेकडचं टोक इंदिरा पॉइंट ह्या नावाने ओळखलं जातं. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांना असे संबोधले जाते. बघा ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांना जगाचे फुफ्फुसे, तर ऑप्शन नंबर 2 ह्या प्रश्नाचं करेक्ट ऑप्शन असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो 14वा प्रश्न, भारत व ब्राझील ह्या दोन्ही देशांची अर्थव्यवस्था या प्रकारची आहे. तर बघा भारत आणि ब्राझील ह्या दोन्ही देशांची अर्थव्यवस्था ही विकसनशील प्रकारची आहे. बरेचसे विद्यार्थी विकसित ह्या ऑप्शनला करेक्ट मानतात, पण बघा भारत व ब्राझील ह्या दोन्ही देशांची अर्थव्यवस्था ही विकसनशील प्रकारची आहे, तो ऑप्शन नंबर 3 तुमचा करेक्ट असणार आहे.
यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग. तर बघा ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग हा उच्च भूमीचा असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा, तर बघा तुम्हाला 4 ऑप्शन दिलेत, यापैकी तुम्हाला करेक्ट ऑप्शन हे सांगायचं असणार आहे. तर बघा भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा प्राचीन पठारे आढळतात, तर ऑप्शन नंबर 2 तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः, तर बघा तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले, त्यापैकी एक करेक्ट ऑप्शन असणार आहे. तर बघा ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी वस्तीसाठी प्रतिकूल आहे, तर ऑप्शन नंबर 3 हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, भारतामधील विखुरलेल्या वस्त्यांचा प्रकार कुठे आढळतो? विखुरलेल्या वस्त्यांचा प्रकार हा डोंगराळ प्रदेशात आढळतो, तो ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, तर बघा प्रश्न क्रमांक 2, वेगळा घटक ओळखा. हा देखील प्रश्न तुम्हाला 4 गुणांसाठी विचारला जातो आणि प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला 4 उपप्रश्न दिले जातात, तर तुम्हाला प्रत्येक उपप्रश्न तुम्हाला सोडवायचा असतो, म्हणजे तुमचा एक प्रश्न असणार आहे 1 गुणासाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो अगदी सोपे प्रश्न असतात आणि जे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये किंवा रिव्हिजन सिरीजमध्ये घेतो आहोत तेच प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ किंवा लेक्चर तुम्हाला काळजीपूर्वक बघायचे आणि ह्याच प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी करायचा असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो वेगळा घटक ओळखा. यामध्ये बघा आपला पहिला प्रश्न आहे ब्राझीलमधील वन प्रकार. तर बघा तुम्हाला असे 4 ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी एक ऑप्शन हे वेगळं असणार आहे. तर बघा ब्राझीलमधील वन प्रकार, तर बघा ब्राझीलमध्ये हिमालयीन वने आढळत नाही, त्यामुळे बघा तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर 3. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तुमचा पुढचा प्रश्न आहे भारताच्या संदर्भात, तर तुम्हाला 4 ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी एक ऑप्शन हे तुमचं वेगळं असणार आहे. तर बघा भारताच्या संदर्भात, तर बघा भारतामध्ये भूमध्यसागरी वने आढळत नाही, त्यामुळे तुमचा दुसरा ऑप्शन हा करेक्ट असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तिसरा प्रश्न, ब्राझीलमधील वन्य प्रकार. तर बघा तुम्हाला 4 ऑप्शन्स दिलेले आहेत, तर ब्राझीलमध्ये असा कोणता प्राणी जो आढळत नाही? तर बघा ब्राझीलमधील वन्य प्राणी यामध्ये तुमचा लाल पांडा हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. तर बघा ब्राझीलमध्ये लाल पांडा हा प्राणी आढळत नाही. यानंतर बघा तुमचा चौथा प्रश्न, भारतीय वनस्पती. तर बघा भारतीय वनस्पतीमधला वेगळा घटक तुम्हाला ओळखायचा आहे. तर बघा ऑर्किड ही वनस्पती भारतामध्ये आढळत नाही, त्यामुळे तुमचं ऑप्शन नंबर 3 हे करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला पाचवा प्रश्न, ब्राझीलमधील प्रमुख पिके. तर बघा तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले, यापैकी तुम्हाला एक वेगळा ऑप्शन्स ओळखायचा आहे. तर बघा ब्राझीलमध्ये ज्वारी हे पीक घेतलं जात नाही. तर बघा ज्वारी हे पीक फक्त आणि फक्त भारतामध्ये घेतलं जातं आणि भारतामध्ये सुद्धा तुम्हाला फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये ज्वारीचं पीक तुम्हाला पाहायला मिळतं. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला सहावा प्रश्न, क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश. तर तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले आहेत, यापैकी तुम्हाला वेगळा ऑप्शन हा ओळखायचा आहे. तर बघा क्षेत्रभेटीचा उद्देश हा भौगोलिक असतो, ऐतिहासिक असतो आणि सांस्कृतिक असतो. पण बघा क्षेत्रभेट आपण मनोरंजनाच्या उद्देशाने काढत नाही, त्यामुळे तुमचा करेक्ट ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर 3.
यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न. तर बघा आपला सातवा प्रश्न आहे ब्राझीलमधील वन प्रकार. तर बघा तुम्हाला चार ऑप्शन्स दिलेले, यापैकी तुम्हाला वेगळा ऑप्शन हा ओळखायचा आहे. तर बघा ब्राझीलमध्ये कोणता वन प्रकार आढळत नाही? तर बघा ब्राझीलमध्ये हिमालयीन वने आढळत नाही. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला आठवा प्रश्न आहे भारतातील मीठ उत्पादक राज्य. तर बघा तुम्हाला चार राज्यांची नावं दिली, यापैकी तुम्हाला वेगळं राज्य ओळखायचं आहे, म्हणजे कुठल्या राज्यामध्ये मीठ उत्पादन घेतलं जात नाही. ह्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे तुमचं बिहार. तर बघा बिहारमध्ये मीठ उत्पादन हे घेतलं जात नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो हे आहेत तुमचे वेगळा घटक ओळखा यासाठीचे महत्त्वाचे प्रश्न. तर बघा विद्यार्थी मित्रांनो हे होतं आपलं पहिलं लेक्चर. तर बघा रिव्हिजन सिरीजच्या पहिल्या लेक्चरमध्ये आपण सर्वात प्रथम भूगोल विषयाचा आराखडा बघितला, म्हणजेच पेपर पॅटर्न बघितला. यानंतर अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा या प्रश्न प्रकारातले काही महत्त्वाचे प्रश्न बघितले आणि वेगळा घटक ओळखा हा देखील प्रश्न प्रकार आपण आजच्या लेक्चरमध्ये अभ्यासला आहे. जर तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.